आज शुक्रवार, नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि आज शुक्रवार सकाळी कालचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करत चला. बघा आज मोठ्या मोठ्या पोळ्या केल्या मी. कोबीची भाजी आणि शुक्रवार सकाळचा हा व्हिडिओ आहे. आता वाजलेले साडेसात पावणे आठ. स्वयंपाक वगैरे सगळं झाला, कपडे पण चालू आहे. आता मला दोन चार दिवस सुट्टी, एक दोन दिवसानंतर नवीन वर्षामध्ये छान असं आपण छान अशी कोबीची भाजी आणि पोळ्या करून ठेवल्या. शुक्रवारी सकाळ. आज रेसिपी दाखवली नाही जास्त, फक्त भाजी पोळी.
त्याच्यामध्ये पाणी वगैरे पहिले साय टाकलेली पाहिजे, फक्त पाणी नाही नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा.
बघ आज मी बसले मस्त बाजूला,
पाणी काहीच नाही, म्हणजे साय ज्यावेळेस आपण काढतो का त्यावेळेस फक्त साय पाहिजे, एक थेंब दूध नाही.
माझेच व्हिडिओ बघते.
मग दोनच मिनिटामध्ये अक्षरशः त्याच पातेल्यात लगेच लोणी घेऊन घ्यायचं, लगेच लगेच ते ताक वगैरे ते बघा पाणी असं, आता पाणी हे कसं झालं.
काम मस्त आवरलंय स्वच्छ. शुक्रवार सकाळचं म्हणजे आता बारा साडेबारा वाजलेले दुपारचे.
पहिला लोण्याचा गोळा होता साईचं सगळं, आता लोणी तयार झालं बघा.
असं चालू आहे आराम.
तरी पण रई टाकलेली मी. कुठला मिक्सर नाही वापरायचं, काहीच नाही.
थंडी खूप आहे म्हणून मी आराम करते.
आपण जे वरणासाठी आपण ती हे वापरतो ना मिक्स करण्यासाठी.
आता दोन चार दिवस मला सुट्टी आहे. हॅलो, असं मस्त ढोकळा बनवला दुपारच्या वेळेस. बऱ्याच दिवसाच खाल्ला नव्हता. मस्त घरगुतीचा असा आपला बेसन दळलेला बेसनाचा डाळीचा घरचाच मुलीनं बनवला ढोकळा. कसा झाला सांगा सगळेजण. आणि टेस्ट पण बघा, एकदम छान टेस्ट झालेली आहे.
माझं पीठ.